नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थ सुद्धा जाणून घेणार आहोत. Vyayamat labhate swasthyam दीर्घायुष्यं बलं सुखम आरोग्यं परमं भाग्यं स्वास्थ्यं सर्वार्थ साधनम. संस्कृते अर्थः. मनुष्यः व्यायामात् स्वास्थ्यं दीर्घायुष्यं बलं सुखं च लभते. आरोग्यं परमं भाग्यम् अस्ति. स्वास्थ्यं सर्वार्थ साधनम. भावार्थ: मनुष्याला व्यायामामुळे उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, शक्ती आणि आनंद मिळतो. निरोगी जीवन अर्थात उत्तम आरोग्य हे सर्वात मोठे भाग्य आहे. निरोगी जीवनामुळे, उत्तम आरोग्यामुळे सर्व कामे शक्य आहेत. Meaning in English. A human being can achieve good health, a long life, strength and happiness by exercise. Good health is the greatest fortune. Everything can be achieved with good health. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.